हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. सगळ्यात सगळ्या ताईंना मी आधी मनापासून माफी मागते, कारण अशात ह्या दोन तीन दिवसामध्ये माझे व्हिडिओ की कंटिन्यू टायमाला येत नाही आहेत त्यासाठी. तर हा व्हिडिओ शुक्रवारचा आहे. मी आज व्हिडिओला स्टार्ट करते. काल पण टाकला होता, पण त्याआधी दोन दिवस व्हिडिओ आला नाही, त्यासाठी शॉर्ट व्हिडिओ टाकाय टाकायचा प्रयत्न करते आता, कारण तुम्हाला तर माहितीच आहे की शिवानी आली आता. नाही नाही ह्या व्हिडिओमध्ये नाही आलेली, पुढच्या व्हिडिओमध्ये आली आहे. पण हा व्हिडिओ शिवानी आल्याच्या नंतर मी एडिट केला, त्यामुळे सांगते की शिवानी आली आहे त्यासाठी शॉर्ट व्हिडिओ टाकते, कारण मी शॉर्ट व्हिडिओ टाकत नव्हते, कारण मला त्यातली अजून काही एवढी माहिती नव्हती. त्यासाठी मोठे व्हिडिओ टाकायचे फक्त मला माहिती आहे, शिवानीनं करून दिली होती, त्यासाठी मोठेच व्हिडिओ टाकत होते मी. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. हा शुक्रवारचा व्हिडिओ आहे. तर हा सकाळपासूनच शूट केलेला आहे, कारण मला ताईची कमेंट आली होती एका की देवपूजाचा व्हिडिओ दाखवत जावा म्हणून, कारण तुम्ही शॉर्टकट व्हिडिओ दाखवत आहे त्यासाठी. आणि माझं म्हणणं कसं, व्हिडिओ धरायला कुणी नसतं, त्यासाठी श आपण स्वतःचे स्वतः व्हिडिओ केलेला एवढा व्यवस्थित होत नाही, त्यासाठी मी व्हिडिओ केला नव्हता दोन तीन व्हिडिओमध्ये गेलेल्या. पण आता ह्या व्हिडिओमध्ये केलेला आहे मी व्हिडिओ, स्वतःचे स्वतःच केलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की मी काय म्हणजे कशी पूजा करते, काय करते. व्हिडिओ काय मी पूजा काय मी जगाचे वेगळे करत नाही, जसं तुम्ही करता तशीच मी पण पूजा करते. उलट आमच्या देवघर वगैरे काही नाही आहे अजून. बघू आता स्वामींची केव्हा इच्छा होते मला देवघर मिळवून द्यायची, तेव्हा मिळेल मला देवघर, कारण अजून तर काही नाही आहे. कारण त्यांची इच्छा झाल्याशिवाय आपल्याला काही मिळत पण नाही आणि काही होत पण नाही. पैसा जवळ असला तरी आपल्याला अन्न होत नाही. तर असो इथं आता मी दिवे घासायला चालू आहेत. तर दिव्याबद्दल तुम्हाला एवढे बारकाईने का दाखवते, तर दिसायला दिवे तर आपल्याला किती म्हणजे एकदम चकाचक छान दिसत आहेत, पण हे बघा किती काळं असतं त्याच्याकडने. अगर हे बारीक बारीक आपले रेघा मारलेले असतात त्याच्यामध्ये वगैरे घाण जाऊन बसते काळी. मग किती बिन घासलं, कोण कोण काय करतं, गरम पाणी उकळून घेऊन पण त्यात दिवे टाकतात, त्याच्यामध्ये आपला खायचा सोडा म्हणा, निरमा, पुन्हा अजून काय आपलं लिंबू वगैरे असं काय टाकून पण उकळून घेऊन सगळे दिवे निघतात त्यात पण चांगले चकाचक. पण ही अशी जी बारीक चिरीकमध्ये घाण जाऊन बसलेली असते ना, ते त्यात पण नाही निघत. त्यासाठी थोडा उशीर लागला तर लागला. आपल्या हातात सुई वगैरे काय घेऊन बघा हे किती घाण निघते त्याच्याकडने. तर हे काय आपण उकळत्या पाण्यात टाकलं तरी हे निघत नाही त्यासाठी. तर हे निघत होतं, मला काय माहीत नव्हतं, कारण मी आजपर्यंत कधी काढलं नव्हतं. पण नंतर पुन्हा समोर काढलं की मग मी एवढं झटत बसलीस तर हे निघतंय खालचं, म्हणून मला वाटत होतं ते निघतच नाही, म्हणून मी काढायचा कधी प्रयत्न केला नाही. तर हे बघा मध्ये जे म्हणजे मध्ये जे रेघा आहेत ना, तर त्याच्यामध्ये पण काळा जाऊन बसलं होतं. त्यासाठी मी एकदम बारकाईने सगळं काढलेलं आहे. आणि रोजच्या भांड्यात पण प्लेटाचे काट वगैरे असतात गोल, त्याच्या पण कडेने घाण अडकलेलं असते, ते पण तसं सुईनं वगैरे कसं नाही काढत असते मी भांडे घासायल्यावर, मला ते घाण आवडत नाही तसं.
तर असो इथं बघा मांजराला दूध प्यायला चालू आहे आमच्या मण्याला. मांजर म्हणल्यावर पण आमच्या घरात खूप राग येतो, त्यासाठी मी मण्याच म्हणते. आमच्या मण्याला दूध पाजायला चालू आहे, कारण आज शुक्रवार होता तर त्या दिवशीपर्यंत पण तो दूध पित नव्हता. आणि त्याच्या आदल्या दिवशी त्यांनी मला सांगितले की मी पाच नारळाचं तोरण बोललो आहे म्हणायसाठी, की जेव्हा ह्यानं मनानं दूध पिल ना तेव्हा त्याला लगेच जा येडेश्वरीला जायचं आणि दे पाच नारळाचं तोरण बांधायचं म्हणून. तर हा शुक्रवारचा व्हिडिओ आहे, म्हणजे संध्याकाळी मला त्यांनी सांगितलं होतं. तर आज थोडं थोडं चमच्यानं प्यायला चालू आहे, कारण आता ह्याच्या आधी दोन दिवसानं चमच्यानं पण पित नव्हती तिनं. तर बघा इथं पण बळं बळं तोंड उघडावं लागायला लागलं आहे तिचं.
बघा तोंड तरी उघडायली.
तोंड सुद्धा उघडीत नाही येऊ का.
बस.
मागटल्या व्हिडिओमध्ये काकूचा आवाज घेतला होता, पण मला आठवण नाही राहिली, त्यासाठी मी बोलत गेले. पण नंतर पुढं मा पुढे माझ्या लक्षात आलं की काकूचा आवाज आहे तिथं, त्यामुळे मी बोलणं बंद केलं माझं. तर बघा आता म मण्याचं पोट वगैरे भरून झालं आहे, त्याचा नाश्ता वगैरे झाला आहे मण्याचा. आता माझी इथं देवपूजा चालू आहे, कारण मण्याला जेव्हा दूध पाजायला चालू आहे तेव्हा मी मो मोबाईल धरून थांबले होते दूध पाजताना, कारण तिच्या पप्पाला व्हिडिओ पाठवावा लागत होता की मण्या दूध पितोय म्हणून सांगण्यासाठी, कारण त्यांनी पुन्हा आमच्यावर दोष ठेवला असता की तुम्ही नीट सांभाळलं नाही म्हणून. तर इथं सूर्याला अर्घ्य द्यायला चालू आहे. आणि उठल्या उठल्या अगोदर माझी इथं देवपूजा चालू आहे. तर देवपूजा कर करायच्या टायमाला अगोदर ना मी आपल्या उंबऱ्यावर पाणी वगैरे टाकून घेत असते, अगोदर तुळशीला पाणी घालत असते आणि नंतर बाकीच्या पूजेची सगळी तयारी करत असते. तर इथे बघा आपला आज मंगळ शुक्रवार असल्यामुळं कसं देवीचा वार आहे ना येडेश्वरीचा, त्यासाठी मी हळदीचं लेपन वगैरे गुरुवारी शुक्रवारी हळदीचं लेपन करत असते. तर आता माझी देवपूजा सुरुवात आहे, त्यासाठी आता बघा इथं विभूती वगैरे लावायला चालू आहे, कारण त्या ताई म्हणल्या होत्या देवपूजा करताना दाखवत जावा म्हणून व्हिडिओ. त्यासाठी आता मी देवपूजा करायच्या करायला बसायच्या अगोदर विभूती लावून घेते अगोदर. असं रोज लावत असते, पण थोड्या वेळानं कसं पुसून जाते लगेचच, त्यामुळं. तर आता इथं हळदीचं लेपन वगैरे करायला चालू आहे. पूर्ण वरीपर्यंत हळदीचं लेपन करायचं, खाली पण करायचं. तर जसं जमल तसं. तर मण्या इथं मला करू देत नाही आहे, मध्ये मध्ये करतोय नुसतं. तसा तर मण्याचं एवढं काय टेन्शन नाही. मला पहिली मण्या खरंच आवडत नव्हती जरासुद्धा, पण हा छान आहे म्हणून मी ठेवून घेतला आहे, नाहीतर मी सोडून दिला असता. मागे दोन तीन वेळेस आणली होती तेव्हा सोडून दिलं होतं. तर हा चांगला आहे म्हणून ठेवून घेतले. तर देवपूजा करताना अगोदर कधी पण दिवा लावून घ्यायचा असतो, हे तर आपल्याला सगळ्याला माहितीच आहे. तर हे तर अगोदर मी दिवा लावून घेतला आहे. आणि त्या ताईने मला म्हणला म्हणल्या होत्या की डब्यावर वगैरे व्हिडिओ ठेवत जावा आणि मग करत जावा, म्हणजे मग आम्हाला बी समजेल की तुम्ही कसं करताय काय करताय. तर त्यासाठी मी इथं डब्यावर व्हिडिओ ठेवला आहे, पण एवढा व्यवस्थित मला तर वाटत नाही आहे, कारण थोडाफार काळा वगैरे येतो आहे इकडला तिकडला, म्हणजे आजूबाजूचा जरा काळा दिसतंय, त्यामुळे एवढं व्यवस्थित वाटत नाही आहे. पण जसा जमल तसा केला आहे. आता लवकरच मी स्टँड मागवणार आहे, अजून काही मागवलं नाही आहे, कारण शिवानी नव्हती इथं, त्यासाठी काही मागवलं नाही मी, मोबाईल तिच्याकडं होता म्हणून.
म्हणजे माझ्याकडं पण होता, पण जुना मोबाईल होता माझ्याकडं, एवढा काय व्यवस्थित नव्हता तो, त्यासाठी मागवलं नव्हते मी. आता तिनं आली आहे तर आता मी घेईल मागवून तिच्याकडून. माझ्याकडं मीशोचा ॲप पण नव्हता ह्या मोबाईलमध्ये माझ्या, त्यामुळं तर आता मागवेल मी नंतर, मग चांगले व्हिडिओ येतील तुम्हाला. आणि तसं पण मला ब्लाऊजचे पण व्हिडिओ टाकायचे, त्या त्या- त्यावर इतके कमेंट येत आहेत ना, इतके कमेंट येत आहेत ना की खरंच खूप कमेंट येत आहेत की तुमचं माप खूप सो सोपं आहे, खूप छान आहे, खूप छान समजावताय तुम्ही. मला तर तो व्हिडिओ एवढा काही व्यवस्थित वाटला नाही, कारण त्यात माझं बोलणं पण एवढं व्यवस्थित आलं नव्हतं आणि माझं बोलणं पण एवढं समजत नव्हतं, तरी पण तो व्हिडिओ ना ताईंना खूप म्हणजे खूप आवडला होता. तर त्यांना समजला असेल, मला वाटतं तो कोणाला समजत आहे का नाही असं वाटत होतं, कारण फर्स्टच व्हिडिओ होता आणि मला बोलायला पण एवढं जमत नव्हतं त्यासाठी. तर आता जमतं आहे चांगलं व्यवस्थित मला तर वाटतं आहे. तर तुम्ही तर काय मला कमेंट करत नाहीत, सांगत नाही, त्यामुळे मला काही समजत नाही. मी माझ्या माझ्याच मनानं म्हणून घेते की मला समजत आहे म्हणून, म्हणजे माझं बोलणं तुम्हाला समजतं आहे म्हणून. तर असो, मला एक एक म्हणजे मोजक्या ताई आहेत अशा की छान छान कमेंट करतायत, त्यांच्यामुळे मला थोडा तरी उरूफ भेटतो आहे व्हिडिओ बनवायला, त्यासाठी मी बनवते. नाहीतर माझं मनच होत नाही आहे व्हिडिओ बनवायला, कारण कसं जास्त व्हिडिओला व्ह्यूज पण वे येत नाहीत आणि व्हिडिओ पण जास्त व्हायरल होत नाही, त्यामुळे मग व्हिडिओ करायला पण एवढा मूड येत नाही. पण असो, आता जेव्हा स्वामींची इच्छा असेल, माझ्या येडेश्वरी देवीची इच्छा असेल तेव्हा माझे व्हिडिओ व्हायरल होतील, अगर चलतील पण तेव्हाच माझे व्हिडिओ. तर हे बघा, इथं नारळ मी देवपूजा झाल्याच्या नंतर तोपर्यंत पाण्यात ठेवला होता. आता माझे जो देव देव धुवून मी बाजूला ठेवलेत आणि नारळ पाण्यातून काढून आता कळसावर मांडला आहे. शुक्रवारच्या दिवशी ना पाणी वगैरे सगळं कळसातलं बदलत असते आणि मग नारळ मांडत असते मी. तर माझ्याकडे मुखवटा पण आहे, पण मी रोज मुखवटा नाही लावत, कारण रोज जर मुखवटा लावलं ना तर खराब होतो रोजच्या रोज धुळा फुकटा बसण्यानं. देवघर नसल्यामुळं कसं असं उघड्यावरच देव आहेत, त्यामुळे लवकरच धूळ बसते त्याच्यावर, मग तो खराब होतो मुखवटा, त्यासाठी मी लावत नाही. फक्त आपलं मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवीच्या पिरियडमध्ये असं लावत असते, असं पौर्णिमेला हे लावत असते, असं नाही लावत मी. तर रोज असंच ठेवत असते, एक हार लावायचा आणि आपले वस्त्रमाळ लावायचे त्या नारळाला आणि ठेवायचा. तसा पण छान दिसतो कळस आपला. रोजच्या रोज देवीचा मुखवटाच लावा म्हणून काही मान नाही आहे. त्यासाठी पहिलं तर माझ्याकडे नव्हता, पण पुण्याच्या माझ्या सिस्टरनं दिला होता मला, बहिणीनं, तेव्हापासून. तरी पण इथं खूप म्हणजे खूप विचारतात बायका की तुम्ही मुखवटा कुठून आणला, कुठून आणला, कारण मुखवटा खूप छान दिसतो माझा. आता इथं तुळजापूरला वगैरे भेटत आहेत, पण एवढा ॲक्टिव्ह असा भेटत नाही, थोडा सपक चेहरा दिसतो, थोडा कसा तरी एवढा व्यवस्थित वाटत नाही. त्यासाठी मी म्हणजे कसं असतं, जी वस्तू आपल्याला वाप आवडते ना तर ती वस्तू कसं जरा जपून जपून वापरावी असं वाटतं आपल्याला. रोज जर आपण वापरण्यात काढली तर ती वस्तू खराब होतात. आणि देवाच्या पण बऱ्याच गोष्टी आहेत माझ्याकडं, देवाचं ताट वगैरे, आरती करायचं ताट म्हणा, गंगाळ म्हणा, असे बऱ्याच वस्तू आहेत माझ्याकडं. आरत्या खूप आहेत, पण मी वरी काढत नाही, कारण कसं चव राहत नाही आणि जास्त लवकर असं घाण होतं, मग ते नीट राहत नाही. जेव्हा देवघर येईल तेव्हा मी सगळं काढेल असं मला वाटतंय, त्यामुळे मी सगळं घरातच वस्तू ठेवलेल्या आहेत.
तर बघू आता मला देवघर कवा भेटते, कवा माझी इच्छा पूर्ण होते देवघराच्या बाबतीत. कारण थोड्या थोड्या इच्छा पूर्ण होत चालल्या आहेत आता माझ्या. अजून बाकी बऱ्याच गोष्टी अशा आहेत, कारण माणसाचं आयुष्यभर माणसाच्या इच्छा पूर्ण होत नाहीत. काही ना काही काही ना काही इच्छा चालूच असतात. एक झाली की दुसरी, दुसरी झाली की तिसरी, असं चालू असतं माणसाचं. तशी माझी आता फक्त एकच इच्छा आहे देवघराची. आपलं बाकीचे काय कामं होत राहतील, स्वामींची जशी जशी इच्छा होईल तसे तसे होत राहतील कामं. बाकीचं काही नाही, माझी इच्छा फक्त देवघराची आहे. बघू आता. आणि मेन मेन गोष्ट म्हणलं तर मेन गोष्ट तर ना हा जो कलश आहे ना तो देवघरात नसतो, देवघराच्या बाजूला ठेवावा लागतो. पण ना इथं खाली कसं जागा नाही, त्यामुळे मी वरीच ठेव मांडला आहे. पहिलं खालीच ठेवला होता, पण आता ठेवला आहे वरीच मी, कारण व्यवस्थित बसतो वरी, छान पण वाटतो जरा. देव आपलं जे ते मी जे देवं ठेवलेत ना तर ते जरा भरून दिसतं, त्यासाठी ठेवले. जेव्हा देवघर येईल तेव्हा मी बाजूला काढेल कळ कलश आपला. तर असं बघा इथं माझे देव म्हणजे अगोदर मी काय करते, देव पाण्यातून काढून ठेवते, म्हणजे धुवून वगैरे ठेवते बाजूला, आणि मग एक एक देव पुसून मांडत असते वरी. कारण काय होतं, देव पाण्यातून काढले आणि आपण पुसून जर ठेवले ना तर तो कपडा पण खूप वल्ला होतो आणि मग दुसऱ्या देव दुसरे देव आपण पुसले तरी पण ते व्यवस्थित होत नाही. त्यासाठी काढून पाण्यातून जेव्हा आपण देव काढतो तेव्हा एका ताटात मांडायचे आणि एक एक देव पुसून ठेवायचे, म्हणजे मग देव पण चकाचक होतात आपले. तर आता माझी देवपूजा पण झाली सगळी, त्याला हळदी कुंकू वगैरे लावायचे राहिलेत अजून. तर आता इथं परडीचं करते. परडीचं पण शुक्रवारी मंगळवारी पौर्णिमेला मी परडीचे सगळे म्हणजे साफसफाई वगैरे करून ठेवत असते. आणि आपलं ग्रहण वगैरे काही आलं तर तेव्हा परडी सारवून घेत असते, कारण परडीला आपलं गाईचं शेण वापरायचं असतं त्यासाठी. आता कोणी पण त्या परडीला कलर वगैरे देतात, पण ते कसं ते नियमानं पहिल्यापासून नाही चालत देवीला. करणारे आता काही पण करायला लागलेत लोकं, पण नाही चालत तसं. नियमानं पहिल्यापासून आपली परडी जी आहे ना शेणानं सारवलेली असते, त्यामुळं आम्ही पण शेणानं सारवलेली आहे. सारखं पण काही सारवणं होत नाही, महिन्याला पंधरा दिवसाला दोन महिन्याला असं सारवत असतो. असं तर मी परडी धुवून वगैरे घेत असते आपलं गोमूत्र वगैरे वापरून. आणि हा ना पोत आहे दे आपल्या परडीतला, तर तो पोत ना असा पिठानं वगैरे खूप खराब होतो, म्हणून तो मी कॅरी बॅगमध्ये ठेवत असते. कारण मला आईनं सांगितलं होतं की असा पोत खराब होतो जास्त, मग ते घाण निघत नाही, आधीच त्याला तेल वगैरे वापरलेलं असतं, त्यासाठी कॅरी बॅगमध्ये घालून ठेवत असते. परडीच्या बाहेर ठेवत होते मी इतक्या दिवस, पण येणाऱ्या बायका वगैरे म्हणतात ना की पोत परडीतच असावं म्हणून, त्यासाठी मी परडीतच ठेवलेलं ठेवलेलं आहे. आणि हळदी कुंकू वगैरे लावून. आणि मला एक कमेंट आली होती परडीबद्दलच की ताई तुम्ही एवढी सेवा करताय देवीची, मग तुमच्या अंगात वारं येतं का म्हणून. अंगात वारं येतं का अशी कमेंट आली होती मला, तर त्यांना मला सांगायचं आहे, ह्याच्या आधीच्या पण व्हिडिओमध्ये मी त्यांना उत्तर दिलंच असेल असं मला वाटतंय, पण मला काही एवढं आठवत नाही आहे. पण आज माझ्या हातात परडी आहे, त्यासाठी मला त्या कमेंटची आठवण आली आणि मी कमेंटचं उत्तर देते. माझ्या अंगात वारं वगैरे काही येत नाही, कारण ही जी परडी आहे ना मिस्टरांच्या आजीची आहे. तर त्या आजी गेल्याच्यानंतर ना ती परडी आम्हाला आली होती, म्हणजेच मिस्टरांना. कारण मिस्टर कसं लहानपणी परडी घेऊन जात होते आजीबरोबर, त्यामुळे ह्यांच्यावर भावना बसली असं म्हणतात सगळेजण, त्यामुळे ह्यांच्याकडं आली. आम्हाला कसं कामात वगैरे यश येत नव्हतं, पैशा पाण्यात यश येत नव्हतं, जिकडे जाईल तिकडं कामं उलटेच व्हायचे. तर आईनं मला सांगितलं होतं की आजीची परडी आहे, तुम्हाला घ्यावीच लागेल, त्यासाठी तर तोपर्यंत तुमचं काय चांगलं होणार नाही. तर तसंच झालं आमचं. आम्ही कमीत कमी पंधरा सोळा सतरा वर्षापर्यंत आम्ही एवढं म्हणजे परडी घेण्याचा विचार केला नाही, कारण घरचे माणसं करत घेतच नव्हते, कुणाला विश्वास वाटत नव्हता की परडी वगैरे काही येत नाही, आमच्या मोठ्या दिराकडे गेले, आपली तुमच्याकडे येत नाही, असं तसं म्हणत होते सगळेजण. म्हणून आम्ही पण कधी मनावर घेतलं नाही, पण आम्हाला कोणत्याच कामात यश आलं नाही. असंच आम्हाला दारोदार हिंडावं लागत होतं असं म्हणलं तरी हरकत नाही. कशी कधीतरी माझ्या आयुष्यातली जी गोष्ट घडलेली आहे सतरा वर्षापर्यंत ते तुम्हाला सांगेल कधीतरी, जेव्हा विषय निघेल तेव्हा. तर आता फायनली आम्ही परडी घेतली म्हणून आमचं चांगलं झालेलं आहे. आईनं सांगितलं, आम्ही ऐकलं आणि आता घेतली तर आता आम्ही जागेवर बसलो आहे असं म्हणलं तरी हरकत नाही. तर मिस्टरांच्या हातावर परडी दिली होती पहिल्यांदा आणि नंतर माझ्या हातावर दिली होती, कारण माणसं कसं जोगवा वगैरे काही मागत नाहीत, बायकांनाच मागावं लागतं. त्यासाठी मी जोगवा मागते, तिची सेवा करते, सगळं करते. कारण माणसांच्या मागं कसं कामं वगैरे असतात, त्यांना गाडीवर वगैरे इकडं तिकडं जॉबला जावं लागतं, मग त्यांना जोगवा वगैरे काही मागणं होत नाही, ते बायकांचेच कामं असतात. त्यामुळे मी परडी घेतानाच म्हणलं होतं की माझ्या अंगात वारं नाही आलं तरी चालतंय, पण मी सेवा करायची तयारी आहे माझी, जेवढी होईल तेवढी. आणि तसं पण पहिल्यापासून म्हणजे लग्नाच्या अगोदरपासून माझी येडेश्वरी देवीवर काय माहिती कशामुळं माझी खूप श्रद्धा आहे तिच्यावर, तिच्याच आशीर्वादानं आमचं लग्न झालं आहे असं मला वाटतं एक एकदा. तर त्यामुळे माझ्या अंगात काही वारं येत नाही, मी फक्त सेवा करते, जोगवा वगैरे मागते, पौर्णिमा करते, देवीला नवसं वगैरे करते. देवीला नवसं वगैरे केले ना तर आजपर्यंत माझे कधीच ते नवसं फेल गेले नाहीत, कारण मी आजपर्यंत देवीला काय मागितले आणि तिने मला दिले नाही असं कधी झालं नाही. त्यासाठी मी देवीची मनापासून म्हणजे सेवा करते, मनापासून, पहिल्यापासूनच, लग्नाच्या अगोदरपासूनच सेवा करते मी. पण परडी येईल असं मला कधी वाटलंच नव्हतं, पण आली फायनली, कारण तिची इच्छा होती माझ्याकडे येण्याची, त्यामुळे ती आली माझ्याकडं आणि ती आल्यापासून माझं खरंच चांगलं पण झालं आहे. त्यासाठी सेवा करते मनापासून देवीची मी. तसं तर सगळेच करत असतील, मी काय वेगळी करत नाही. पण शुक्रवार पहिले काय करत नव्हते मी, फक्त पौर्णिमा करत होते. आता शुक्रवार करते. आज मला वाटतं तिसरा चौथा शुक्रवार असेल माझा. तर शुक्रवार असला ना तर सेवा पण जास्तीची करावी वाटते, त्याशिवाय उपवास पूर्ण झाले. आता आता शुक्रवार करते मी. तर शुक्रवार धरला ना तर जास्ती सेवा करावी वाटते, कारण काय होते माहिती का, मी व्हिडिओ करायला ना तर मध्ये कोण ना कोण बोलतं तरी, नाहीतर कस्टमर तरी येतं, कोणीतरी हाक तरी मारतं, त्यामुळे मी काय बोलते काय नाही माझी मला पण समजत नाही. आणि एखाद्या वेळेस माझं बोलणं डबल येतं आहे, तुम्हाला वाटतं असेल की हे डबल डबल का बोलतायत ताई, तर असं होतं आहे. कारण मी तुम्हाला मागितल्या पण व्हिडिओ म्हणलं व्हिडिओमध्ये बोलले होते की आमचं घर रिकामं कधीच नसतं, कंटिन्यू कोण ना कोण कोण ना कोण असतं म्हणजे असतं. कोणीतरी कस्टमर तरी येईल हाक मारेल, कोणीतरी येईल हाक मारेल, काकू तरी हाक मारेल, अगर पोरी तरी हाक मारतील, असं होते. त्यामुळे ना बोलण्यातलं काय बोलायला ते लक्षात राहत नाही. तर असो, शुक्रवार असल्यामुळे तर अभिषेक करून घेते मी. म्हणलं तुमच्यासोबत शेअर करू. मागं एकदा पण मी शेअर केलं होतं, म्हणजे ताईची कमेंट आल्यामुळे मला डबल एकदा व्हिडिओ the दाखवावं लागला सकाळपासून. हां, मी देवपूजा कशी करते, काय करते, कोणती सेवा करते वगैरे. सेवा काही मी दाखवली नाही, कारण सेवा काय मी येऊन जाऊन फक्त कुंजिका स्तोत्र पठण करते, श्रीसुक्तम आणि नवार्णव मंत्र. जेव्हा मी अभिषेक करते ना तेव्हा श्रीसुक्तम आणि नवार्णव मंत्र ह्या दोन दोनचा उच्चार करत असते. आणि असं पर्सनली म्हणलं तरी पूजा सगळी पूर्ण झाल्याच्या नंतर मग कुंजिका स्तोत्र वगैरे म्हणत असते. आता सुद्धा बोलताना मला वाटलं कोणीतरी घरात आलं काही की, त्यामुळे तर असं जाऊ द्या. तर माझे आता अभिषेक वगैरे सगळं झालेलं आहे. पूजा पूर्ण उरकून घेतली मी अगोदर आणि नंतर सगळ्याच पूजा पूर्ण उरकून घेतली आणि नंतर अभिषेकला बसले होते मी, कारण अर्धे कामं ठेवले ना तर बाकीचे कामं सगळे तसेच राहतात. त्यासाठी पूर्ण देवपूजाचं आधी उरकून घेतलं, फुलं वगैरे वाहिले देवाला, दिवा वगैरे, आरती, उदबत्ती सगळं सगळं करून घेतलं आणि नंतर अभिषेकला बसले होते. अभिषेक वगैरे जर झाला आहे माझा आता. आणि देवीला हळदी आणि कुंकू दोन्ही एकत्र घेते मी आणि नंतर देवीला लावते. आणि बाकीच्या देवांना सगळ्यांना ना आपलं गोपीचंदन किंवा मग अष्टीगंध बाकीच्या देवांना लावत असते. फक्त देवीला फक्त हळदी आणि कुंकू दोन्ही एकत्र करते आणि लावते. आणि तोच जो बोट असतो लावलेला देवीला तोच आपल्या कपाळाला लावून घ्यायचा. त्याने आपलं सौभाग्य वाढतं असं म्हणतात. त्यामुळे कारण नवीन लग्न झाल्यावर बामण सांगतात आपल्याला प्रत्येकालाच, तसंच मला पण सांगितलं होतं. त्यामुळे तेव्हापासून आता मला सवयच लागून गेली, देवाला लावलं की तोच हात आपल्या कपाळाला लावून घ्यायचा. तर इथं हे बघा दिवटी आहे खंडोबाची. आम्हाला खंडोबा पण आमचा कुलदैवत खंडोबा आहे. पहिलं आम्हाला माहीत नव्हतं, आम्ही दुसराच देव आहे असं समजत होतो, पण आत्ता देव समोर येतोय. कारण कसं असतं ना, आपले पूर्वज जेव्हा आपली देवाची सेवा करत नाहीत म्हणजे त्यांना माहिती असतं की दुसराच देव आहे म्हणून. नंतर नंतर जसजशी आपली पिढी वाढत जाईल तसं तसं आपल्याला समजतं की पहिला तुमचा देव हा नाही, हा देव आहे. तसंच आमचं पण झालेलं आहे. आमच्या आयुष्यात खंडोबा आत्ता आले ह्या दोन चार वर्षामध्ये. पहिला आम्हाला याताळ देव म्हणून देव आहेत दुसरे. त्याचा व्हिडिओ तुम्हाला शेअर केला आहे का नाही मला माहीत नाही, नाही वाटतं केलेला, कारण जेव्हापासून व्हिडिओ चालू केले तेव्हापासून मी कधी त्या देवाला गेले नाही. कधी जर गेले तर तेव्हा तुम्हाला दाखवेल मी की आधी आमचा कोणचा को कुलदैवत होता. आत्ता पण आम्ही त्या देवाची पण सेवा करतो आहे. आत्ता पण आम्हाला नवीन लग्न झाल्याच्यानंतर बकरं वगैरे मारावं लागतं त्या देवाला पण, आणि खंडोबाची पण सेवा करतो. तर जेव्हा आम्हाला समजलं की तुमचा कुलदैवत खंडोबा आहे तेव्हा मग आम्ही खंडोबाची मूर्ती, ड्युटी वगैरे सगळं आणलं होतं. आणि आता खंडोबाची पण सेवा करतो आहे आम्ही, कारण जेवढं आपण देवाचं करचाल तेव्हा आपल्याला देव कुठंच कमी करत नाही. त्यामुळे देवाचं जेवढं जास्त होईल तेवढं आपल्याला करावंच लागतं. देवाची सेवा केलेली कधीच वाया जात नाही असं म्हणतात आणि खरंच वाया जात नाही. त्यामुळे आपल्याला जेवढं होतं आहे तेवढं देवाचं करत राहायचं असं मला तर वाटतं आहे. बऱ्याच बायका नावं ठेवतात मला, की ह्या शिलाई काम सोडून देतात, जास्त टायमाला ब्लाऊज देत नाहीत, सारखं देवदेवच करतात, असं तसं म्हणतात बायका. पण मी कोणाचंच मनावर घेत नाही, सोडून देत असते. घरात पण एखाद्या वेळेस आमचे तुम्ही तुम्ही होत असते माझी काकूची देवासाठीच. काकूला पण वाटतं की हे जास्त ब्लाऊज शिवत नाही, कमीच ब्लाऊज शिवते, गिऱ्हाईक महागारी जाते, देवदेवच करते, असं तसं वाटतं. पण असो, देवदेव करायचं म्हणल्यावर आपल्याला थोडंफार का होईना सहन करावं लागतं, ऐकून घ्यावं लागतं. तर माझी देवपूजा वगैरे सगळी झाली आहे. समूच्या डब्याला उशीर होत होता, त्यासाठी गडबडीत तिला अगोदर कांद्याची चटणी आणि चपाती समूला करून दिली मी डब्याला अगोदर गडबडीनं. आणि नंतर लगेच काकू समूच्या डब्याला चटणी आणि चपाती दिली होती कांद्याची. तेच काकू पण जेवायला बसल्या होत्या, कारण काकूला पण दहा वाजले की जेवायला लागतं, गोळ्या खावं लागतं म्हणून. तर फायनली बघा इथं देवपूजा पूर्ण झाली माझी, कारण मगाशी तुम्हाला पूर्ण देवपूजा झालेली दाखवली नव्हती, तर आता दाखवते बघा स्वामींना कपडे वगैरे मी शिवलेले कसे वाटत आहेत, काय वाटत आहेत. कारण कलर देवासारखाच झाला आहे कपड्याचा, त्यामुळे व्यवस्थित ओळखू येत नाही आहे. तरी पण तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये मी दाखवले होते कपडे शिवताना कसे शिवले. तर स्वामींनाच फक्त कपडे शिवते, बाकीच्या देवांना नाही शिवत, कारण देव कसं लहान असल्यामुळे कसं शिवावं ते समजत नाही. तर असो, आता शुक्रवार असल्यामुळे नुसते कांद्याची चटणी चपातीवर तर नाही भागणार, अजून एखादी तर भाजी करावीच लागेल. समूला गडबडीत करून दिली होती मी मगाशी कांद्याची चटणी. तर आता समू शाळेत गेली, काकूचं पण एक चपाती आणि चटणी खाऊन झाले, गोळ्या वगैरे खाल्ल्यात त्यांनी पण. मला उपास सोडायला उशीर आहे उशीर आहे त्यासाठी आता इथं शिमला मिरचीची भाजी करते मी. तर शिमला मिरचीची भाजी बघा कशी कशी करते, काय करते काय नाही, तुमची कशी पद्धत आहे, माझी पण पद्धत तुम्हाला दाखवते मी व्हिडिओतर्फे, आणि तुम्ही पण सांगा कशी करताय काय करताय. तर तर इथं वाटलेला मसाला होता शिल्लक फ्रीजमध्ये मी ठेवत असते. तसं तर लाईटी नाही, दोन दिवस झाले लाईटीचा प्रॉब्लेम आहे, कारण शुक्रवारी पण लाईट आलेली नव्हती आमच्यात, लाईटच नव्हती. हा मसाला मी पाण्यात ठेवला होता, असा डबा पाण्यात ठेवला, थोडाच मसाला होता, जास्त नव्हता. तर हाच मसाला मी ह्या भाजीला वापरला आहे. शिमला मिरच्या अगोदर मी थोडंसं तेल टाकून भाजून घेतली, मधून चार काप करून वांग्याला कसे करताय तसं थोडंसं मीठ टाकलं, थोडंसं तेल टाकलं आणि भाजून घेतली. आणि नंतर तो डब्यात जो थोडासा मसाला होता, आपला कांदा खोबरं वगैरे नाही का आपण गिरवी करतो, तो गिरवी होती थोडी, तर ती थोडी गिरवी होती ती टाकली मी इथं मसाल्या फोडणीला. आणि नंतर भाजून घेतलेला शिमला मिरची टाकली ह्याच्यामध्ये आणि चांगलं व्यवस्थित असं तेलामध्ये खालीवरी करून घ्यायचं. आणि याच्यासाठी मी कोणते कोणते कुठं वगैरे घेतलं होते दाखवलं होतं मी त्या व्हिडिओमध्ये, आले का नाही मग काय माहिती, पण असं इथं सांगते मी आता तुम्हाला. शेंगदाण्याचं कूट आणि तिळाचं कूट हे दोन कुटं वापरलेत मी ह्याला भाजीला. आणि नंतर मग चांगली शिजू द्यायची, थोडी जास्त भाजी करायची नाही, थोडीशीच करायची आहे. बाहेरचा आवाज वगैरे तुम्हाला येत असेल मी बोलताना, कारण अजून पण घरात कालवाच आहे आमच्या तिकडं. मी अलीकडल्या रूममध्ये येऊन व्हिडिओ एडिट करते, बोलते.
तर असं आता तर इथं बघा भाजी झाली माझी. थोडीशीच भाजी करायची होती कारण मीच एकटी खाणार होते. काकू पण काय जास्त किती खाणार ना, काकू पण खाऊन एखादी मिरची खाल्लेलं खाते लागेल, मी पण एखादी दोन मिरच्या शिल्लकच राहतात, पण थोडी तरी किती करणार ना भाजी. पाव किलोमधलेच निम्मे घेतलेत मी, निम्मे अजून ठेवलेत फ्रीजमध्ये, पण लाईट नसल्यामुळे मी डब्यात ठेवते. तर बघा इथं झाली माझी भाजी फायनली. बोलत बोलत भाजी कशी झाली तर समजत पण नाही. करताना खूप उशीर होतो पण बोलताना कशी होती काय होती काय समजत नाही. लगे लगे भाजी पण झाली माझी. आधी भाजून घेतल्यामुळे शिमला मिरची लवकर भाजली आणि पाणी थोडंसंच टाकलं, त्यामध्ये पाणी जास्त टाकलं नाही, पण मसाला वापरला त्यासाठी तेल खूप झालं होतं भाजीला. काकू खूप ओरडत होत्या माझ्या नावानं, तेलाचा वापर जास्त केला म्हणून. पण होतं चुकून एखाद्या वेळेस, कारण लाईट नसल्यामुळे घरात पण अंधार होता. मी मोबाईलचे टॉर्च लावून व्हिडिओ केला होता, त्यामुळे तुम्हाला वाटतं असं लाईट आहे म्हणून, पण जिथं गॅस आहे ना तिथे लाईट नसल्यामुळं खूप अंधार पडतो. त्यासाठी अंधारात तेल जास्त पडलं माझ्याकडून भाजीला. तर असं आता जास्त पडल्याच्या नंतर तर काय करणार, करता पण येत नाही. तर लाईट गेली आहे फ्रीजमध्ये पण नाही ठेवू शकत माळवं, त्यासाठी मी इथं वल्ला कपडा करून आधी डब्यामध्ये खाली कोथिंबीर ठेवली आणि त्याच्यावर वल्ला कपडा टाकला आणि त्याच्यावर टमाटे आणि उरलेली शिमला मिरची ठेवली, कारण निम्मी शिम शिमला मिरची केली निम्मी ठेवली मी. आता असा डबा ठेवायचा पॅक, छान राहते कोथिंबीर. दोन आज चार दिवस झाले तरी कोथिंबीर अजून चांगली आहे. तर आज बाजार असल्यामुळं आंबे आले होते विकायला, तर इथं एक डझनभर आंबे घेतलेत. साठ रुपयाला काहीतरी किलो होते वाटतं, तर ते एक किलो आंबे घेतले होते काकूनं. तर स्वामींना तोच निवद दाखवते मी फळांचा, फळ वगैरे ठेवून घेतलं त्यांना. आणि आता फायनली मी पण जेवण करेन, कारण आता बोलत बोलत तुमच्यासोबत बोलत बोलत मला वाटते बारा साडेबारा वाजल्या होत्या. बाराच्या नंतर उपास सोडावा असं म्हणतात, तर साडेबारा वाजल्या होत्या. काकू म्हणल्या लवकरच उपास सोडून घे, संध्याकाळी शाबू वगैरे काही करता येईल त्यासाठी. तर आज मी लवकरच उपास सोडून घेते. तर आंबे बघा किती छान आहे ते. तर आता माझा व्हिडिओ एंड होत आला आहे, मी आता व्हिडिओचा एंड करते. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. आता मी जेवायला बसते, तुम्ही पण जेवायला या. तर हा बघा आमचा आजचा मेनू. गवारीची शेंग केली होती मोकळी, ती काय तुम्हाला दाखवली नाही कारण गडबडीत येडीवाकडी हलविली होती.